नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत मळगंगा देवीविषयी माहिती. तर मळगंगा देवीचा फोटो पाहत असेल तुम्ही तर ह्या फोटोमध्ये पहा, देवीला हळद लागलेली आहे आणि देवीला मुंडवळ्या बांधलेल्या आहे. देवीचे लग्न आहे, लग्नासाठी. तर देवीची दोन तीन प्रकारची आख्यायिका आहे, तर मी आख्यायिका न सांगता फक्त तुम्हाला यात्रेविषयी माहिती देणार आहे आता. तर मळगंगा देवीची यात्रा आहे आता सध्या. आज मळगंगा देवीची जी घागर असते ती घागर निघालेली आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म मळगंगाला मळगंगा देवीचा हा नऊ दिवसाचा उत्सव चालू होतो. देवीला हळद वगैरे लागते आणि अष्टमीच्या दिवशी मळगंगा देवीची घागर निघते. तर निघोज गावामध्ये अहिल्यानगर प पहिला अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुका, पारनेर तालुक्यातील निघोज हे गाव हे मळगंगा देवीचे स्थान आहे. तर मळगंगा देवी निघोज गावामध्ये वास्तव्य करत आहे. निघोज गावामध्ये देवीची मोठी यात्रा भरते, मोठं मंदिर आहे गावामध्ये आणि गावापासून दोन किलोमीटर अंतरावरती कुकडी नदीच्या किनारी तिथेसुद्धा मळगंगा देवीचे मंदिर आहे आणि तिच्या सात बहिणी साती असरांचंसुद्धा मळगंगा देवीचं तिथे एकत्र मंदिर आहे. मंदिर एक मंदिर निघोजच्या गावामध्ये येतं आणि एक एक मंदिर नदीच्या पलीकडं निघोजच्या असं अलीकडे एक आणि निघोजच्या हद्दीमध्ये एक आणि नदीच्या पलीकडं टाकळीच्या हद्दीमध्ये एक, असं दोन मंदिरं आहेत कुकडी नदीच्या किनाऱ्यावरती आणि निघोज गावामध्ये एक आहे. तर निघोज गावाचे मंदिर जे आहे त्या मंदिराशेजारी ही बारव आहे आणि बारवेमध्ये हे पहा रात्रीची घागर निघालेली आहे. आता ही दोन हजार पंचवीस सालचा हा व्हिडिओ आहे आणि घागर ही पहिली सोन्याची निघायची, त्यानंतर चांदीची निघायची आणि आता ही मातीची घागर निघते अशी आख्यायिका आहे. तर ही घागर पाहण्यासाठी रात्रीचे लोक लाईट वगैरे लावून, फोनची बॅटरी लावून किंवा मोठमोठ्या बॅटरी लावून, लाईट लावून पाहत असतात. सगळे पूर्ण त्या बारवेला गरका मारून लोक प्रत्यक्ष पाहत असतात. पण आतापर्यंत हा चमत्कार कसा होतो हे कुणालाच कळलेलं नाही. तर घागर कशी येते, कुठून येते काहीच कळत नाही लोकांना. लोक खूप सगळेजण लक्ष देऊन असतात, पण हा चमत्कार कसा होतो अजूनही कुणाला ह्या रहस्याचा उलगडा झालेला नाही. तर ह्या वैज्ञानिक युगामध्ये अजूनसुद्धा देवाचे चमत्कार घडतात ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला हरकत नाही, कारण खरोखरच परमेश्वर हा सृष्टीमध्ये आहे. तर घागर निघाल्यानंतर घागरेची अशा प्रकारे मिरवणूक काढली जाते. लेझिम, ढोल, ताशा ह्या वाद्यांच्या तालावरती लोक नाचतात आणि वाजत गाजत देवाच्या देवीचा जो छबिना आहे, छबिन्याची पालखी, घागर आणि देवीची मानाची काठी आहे, पंच्याहत्तर फूट उंचीची मानाची काठी आहे, त्या काठीची पण मिरवणूक काढली जाते. घागरीची पण घागर पूर्ण फुलांनी माळांनी सजवली जाते. घागरेवरती नारळ ठेवला जातो, कलश स्थापन केला जातो आणि घागरीची पूर्ण गावामधून मिरवणूक काढली जाते. कुंडावरती जे मा मळगंगा देवीचं मंदिर आहे तिथे सुद्धा घागर नेली जाते आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा घागरीचं त्या बारवेमध्ये विसर्जन केलं जातं. तर दरवर्षी अशी प्रथा आहे. अशा पद्धतीने घागरीची मिरवणूक होते आणि पुन्हा विसर्जन होतं. तर अष्टमी आणि नवमी ह्या दोन दिवशी यात्रा असते निघोज गावामध्ये. अष्टमीला पंच्याहत्तर फूट उंचीचे हे पा व्हिडिओमध्ये पाहत असाल तुम्ही, अशा प प्रकारे काठीची मिरवणूक होते, काठी नाचवली जाते आणि त्याबरोबर अजूनही पण मानाच्या काठ्या ह्या असतात. तर अशा पद्धतीने गुलाल वगैरे उधळून हळदी कुंकवाचं हे करून देवीची मिरवणूक वगैरे काढली जाते. आणि अष्टमीला निघोज गावामध्ये आणि नवमीला कुंडावरती कुंडमाऊलीची मळगंगा मातेची ही यात्रा असते. तर भरपूर मोठी यात्रा असते. पंचक्रोशीतील लोक नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील लोक, बाहेरगावची लोक, मुंबईकडून जास्त करून लोक येतात, कारण त्या गावातली लोक जास्त करून मुंबईला राहता राहणारे आहेत. आणि कोळी लोकंसुद्धा ह्या देवीला खूप मानतात, तर कोळी लोकंसुद्धा मुंबईवरून भरपूर येतात. तर अशा पद्धतीने ह्या देवीचे खूप महात्म्य आहे, वैशिष्ट्य आहे, चमत्कार पण आहेत, अनेक आख्यायिका आहे देवीच्या सांगितलेल्या. हे पहा, घागर अशी सजवली जाते आणि देवीला मुंडवळ्या वगैरे पण बांधल्या जातात. देवीचा नऊ दिवसाचा उत्सव साजरा केला जातो आणि अष्टमीला नवमीला देवीची यात्रा पण भरवली जाते. तर आता दोन दिवस यात्रा आहे. करोडोंची उडाला उलाढाल होते ह्या दोन दिवसांमध्ये निघोज गावामध्ये. तर खूप छान असं तेथील कमिटीने किंवा ते मंदिराचे जे समिती आहे त्यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे आणि दरवर्षी छान मस्त प्रकारे अशी यात्रा देवीची भरवली जाते. तर ह्या देवीचं जागृत देवस्थान आहे. हे देवी मातेची ही जी मूर्ती आहे कुंडावरची आणि निघोज गावातील ही स्वयंभू मूर्ती आहे, देवीचे स्वयंभू प्रकट झालेले आहे, त्यामुळे ह्या देवीचं खूप महात्म्य आहे. चला बाय बाय. आणि कुंडावरती जगप्रसिद्ध जे रांजण खळगे आहे तर गिनीज बुकमध्ये त्याचं नोंद झालेली आहे. त्या रांजण खळग्यामध्ये अशी विशिष्ट प्रकारची वनस्पती आहे, त्या वनस्पतीचं अजून वैज्ञानिकांना सुद्धा त्याचा उलगडा झालेला नाही. तर असे हे जगामध्ये मोठे रांजण खळगे आहे. तर प्रसिद्ध निघोज गावामध्ये कुंडमाऊलीला आणि निघोजच्या मळगंगा देवीला दर्शन घेण्यासाठी आवर्जून या. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.